एक मराठा! आरक्षण आमच्या हक्काचं! अरे, असं कसा देत नाही? या ठिकाणी आपल्या गावामध्ये मोदी सरकारच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या योजनाची जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर मला या ठिकाणी शासनाला नमूद करायचं आहे, मोदी म्हणजे काय भारत नाही. या ठिकाणी त्यांनी भारत सरकार असं नाव द्यायला पाहिजे होतं, पण त्या ठिकाणी त्यांनी पहा तुम्ही की मोदी सरकार, मोदी म्हणजे पूर्ण भारत नाही. आपल्या शिर्डी या ठिकाणी मोदी साहेब स्वतः आले, मात्र मराठा आरक्षणावर एक साधा चकार शब्द सुद्धा बोलले नाही. यासाठी आमचा संपूर्ण गावकऱ्यांचा या रथयात्रेला विरोध आहे, एवढं या ठिकाणी मी नमूद करतो. एक मराठा, एक मराठा! आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं! असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? एक मराठा! एक मराठा!